Thackeray गटाच्या निवडणूक गीतामध्ये जय भवानी शब्दावर निवडणूक आयोगाने आक्षेप घेत नोटीस पाठवली होती. मात्र ही नोटीस आता Uddhav Thackeray यांनी आज साफ धुडकावून लावली आहे. पंतप्रधान मोदी जर प्रचारसभेत जय बजरंगबली म्हणू शकतात, मग आम्ही जय भवानी का म्हणू शकत नाही, असा सवाल ठाकरेंनी निवडणूक आयोगाला केलाय. भवानी माता संपूर्ण महाराष्ट्राची कुलदैवत आहे, आम्ही जय भवानी म्हणणारच, तुम्हाला कारवाई करायची असेल तर आधी मोदी शहांवर करण्याची हिंमत दाखवा, असं आव्हान त्यांनी निवडणूक आयोगाला दिलंय.
तुम्ही आम आम्हाला वैरी ठरवलं, ठीक आहे, जनता बघून घेईल, पण महाराष्ट्राच्या दैवताचा सुद्धा उल्लेख करायचा नाही. जी आमची घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी, या घोषणेला सुद्धा तुम्ही जय भवानी हा शब्द काढायला लावताय. उद्या तुम्ही जय शिवाजी हा शब्द काढायला लावाल तर ही अशी हुकुमशाही पद्धत आम्ही काही स्वीकारणार नाही. आम्ही ह्याच्याबद्दल लढाई लढतो आहोत, लढणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द आमच्या गीतातून काढला जाणार नाही. पंतप्रधान असं म्हणालेले आहेत की बजरंगबली की जय बोलून तुम्ही बटन दाबा. अमित शहा म्हणाले की तुम्ही आम्हाला मत द्या, आम्ही तुम्हाला रामलल्लाचं दर्शन घडू. आम्ही सुद्धा राम भक्त आहोत. जय भवानी जय शिवाजी ही घोषणा ही जनतेच्या हृदयामध्ये आहे. अगदी महाराष्ट्राच्या कडे कपारीत, काना कोपऱ्यात, गल्ली बोळात सगळीकडे जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे. निवडणूक आयोगाने जर आमच्यावरती कारवाई करायचं ठरवलं तर पहिले या दोघांवरती कारवाई त्यांना करावीच लागेल आणि नंतर मग आमच्या महाराष्ट्राच्या दैवताचा अपमान ते कसे करतात ते आम्ही बघू.
दरम्यान Uddhav Thackeray ंच्या याच वक्तव्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले ते पाहूया.
एक गोष्ट मी सांगतो, त्यांच्यातला आणि इलेक्शन कमिशन मधला प्रश्न आहे, त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही. एवढंच मी फक्त म्हणू शकतो की ज्यांनी हिंदुत्व सोडलंय त्यांनी आपल्या गाण्यात तरी जय भवानी का आणावं, असा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो.
निवडणूक आयोग हे वेगळी त्यांची हे आहे, म्हणजे त्यांना वेगळा अधिकार आहे. त्याच्यामुळं निवडणूक आयोगाने काय निर्णय द्यावा हा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यात आम्हाला बोलण्याचाही, इंटरफेअर करण्याचा पण अधिकार नाही. पूर्णपणे त्यांना स्वायत्तता आहे, आहे की नाही? जशी न्याय व्यवस्थेला स्वायत्तता आहे तशी निवडणूक आयोगाला स्वायत्तता आहे. आणि आजची नाही आहे, ती घटनेने दिलेली आहे. त्यांना जे आता अनेकांना आम्हाला मला मध्ये एक एक नोटीस आली, नोटीस येतात, त्याच्या संदर्भात नोटीसला आपण उत्तर द्यायचं असतं आणि मग नोटीसला उत्तर दिल्यानंतर काय तो निर्णय ते देत असतात.
तर सत्ताधारी नेते राहुल शेवाळे आणि प्रवीण दरेकर यांच्याकडून Uddhav Thackeray ंवर जोरदार हल्लाबोल करण्यात आलाय. Uddhav Thackeray ंची नौटंकी सुरू आहे अशी टीका प्रवीण दरेकरांनी केली.
नाही, निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र यंत्रणा आहे आणि निवडणूक आयोग आचारसंहितेचा भंग ज्या ज्या ठिकाणी होईल आणि आचारसंहितेचा जो कोणी पाल कर, पालन करणार नाही त्या संदर्भात कारवाई करेल. तर निवडणूक आयोगाच्या कारवाईवर आक्षेप घेणं हे चुकीचं आहे. त्या संदर्भात निवडणूक आयोग योग्य ते लक्ष घे घालेल.
वाटतं उद्धव ठाकरेंची नौटंकी सुरू आहे. जय भवानी जय शिवाजी करत आयुष्यभर त्या जीवावर राजकारण केलं, परंतु भवानी मातेच्या परिसराचं सुशोभीकरण किंवा कुठला आराखडा तुम्हाला त्या ठिकाणी बनवता आला नाही. ना छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संरक्षण संवर्धन आपल्याला करता आलं नाही आणि त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा नैतिक अधिकार उद्धव ठाकरेंना अशा प्रकारचं बोलण्याचा नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.